निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात राज्य निवडणूक आयोगाकडून नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची घोषणा करण्यात आल्यानंतर गेल्या अनेक वर्षांपासून बहुप्रत्यक्षित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आता सुरुवात झाली आहे धुळे जिल्ह्यात देखील राजकीय पक्षांकडून तयारीला आता वेग देण्यात आला असून उमेदवार निवड आणि निवडणुकीची रणनीती आखली जात आहे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत धुळे जिल्ह्यात माहितीला भरघोस यश मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे माहितीचे लक्ष लागले माहितीला पराभूत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कंबर कसली आहे एकीकडे महाविकास आघाडीचा या निवडणुका एकत्रित लढण्याचा निर्णय झाला असून स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणे लक्षात घेऊन महाविकास आघाडी या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून बैठकांचे सत्र सुरू करण्यात आले असून कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले आहेत या निवडणुकीत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीही लढत होणार असून त्यात आमचा विजय दावा काँग्रेसकडून करण्यात आला आहे आणि ग्रामपंचायत नगर परिषद आघाडीचं काय नेमकं आघाडी होणार आहे की महायुती आपल्या महा आघाडीच्या स्पेशल समिती नगर परिषदा आणि धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका आता होत आहेत आणि मित्र पक्षांसोबतच आम्हाला मैत्री करायची आहे पण पक्षश्रेष्ठींचे आदेश योग्य एक दोन दिवसात आल्यानंतर आम्ही तो निर्णय आपल्या समोर मांडू असं की आता पिंपळनेर नगर परिषद ही प्रथमच होते आहे तिथले तिथले प्रश्न अत्यंत महत्वाचे वाटतात आणि सत्ताधाऱ्यांसमोर एक सगळं आव्हान घेऊन आपलं या निवडणुकीला उतरायचं कुठले प्रश्न घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहोत अगदी बरोबर आहे आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना त्या ठिकाणी करतोय तिथंच नव्हे तर पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये करतोय आज पिंपळनेर मध्ये जो मुख्य रस्ता आहे त्याची दुरावस्था कमीत कमी चार पाच वर्षापासून तशी तशीच आहे आणि लोकांना धुळीचा सा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे काही ठिकाणी दिवाबत्तीची सोय नाही आहे सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे दिवाबत्तीची सोय देखील नाही आहे ते सर्व मुद्दे घेऊन स्थानिक जे काही मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही समोर जाणार आहोत आणि आम्ही आमची निवडणूक लढणार आहोत निवडणुकीच्या तोंडावर आपले बंधूंनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे कसं या प्रवेशाकडे नक्कीच एक राजकीय भूकंप आमच्या पिंपळमध्येच झालाच पाच सहा दिवसापूर्वी पण मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या विचाराशी ते सहमत आहे त्या विचाराशी आम्ही सहमत नाही आहोत आणि आम्ही आमची भूमिका दोन तीन दिवसामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष दिख्ष... नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्यासमोर जाहीर करू पिंपळ नगर परिषद आता आस... नुकत्यानेच झालेली आहे आणि पहिलेच नगरसेवक आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष होण्यासाठी स्पर्धा देखील बघते दिसून येत आहे आपल्यासमोर कसं आव्हान असणार आहे काँग्रेसचा नगराध्यक्ष आपल्याला पाहिजे का हो पिंपळण्याचा नगराध्यक्ष आम्ही निश्चित निवडून आणू याची आम्हाला खात्री आहे आम्ही त्या पद्धतीने पावलं टाकतोय आणि लोक त्या पद्धतीने आमच्या सोबत आहेत नाही तुम्ही की आपले गेले पण ही चौरे फॅमिलीची तर नाही एक प्लॅनिंग तर नाही की आपला भोवतीकडे आपल्या नगरात तुम्हाला येत्या दिवसामध्ये जे काय आहे ते स्पष्ट होईल फॅमिलीमध्येच परिवारामध्येच आम्ही आमचा सामना आम्ही करू शकतो माझ्या स्वतःच्या वहिनी ज्या आहेत प्रतिभा प्रकाश चौरे हे त्यांच्या विरोधात मी समोर उभा करू करेन जर वरून आदेश असतील तर त्या पद्धतीची लढाई मी करणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये जो संग्रम आहे की यांची काहीतरी मिली बघत आहे ही सर्व आम्ही बाजूला करूया काही दोन तीन दिवसात